Nanded जिल्ह्यात काँग्रेस पक्षाच्या संघटनाला चालना देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आहे. कंधार व लोहातील काँग्रेस तालुका अध्यक्ष भाजपामध्ये गेल्यानंतर नांदेड जिल्हा परिषद माजी सदस्य संजय भोसीकर यांची कंधार तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती जिल्हाध्यक्ष हनुमंतराय बेट मोगरेकर यांच्या नेतृत्वाखाली झाली. पदभार स्वीकारल्यानंतर भोसीकर यांनी पक्ष संघटन मजबूत करून आगामी निवडणुकीत यश मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. कंधार तालुक्यातील काँग्रेसचे नूतन तालुका अध्यक्ष संजय भोसीकर यांनी पक्ष संघटन मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यांनी विश्वसनीय व एकनिष्ठ सहकाऱ्यांना संघटनेत समाविष्ट करून सन्मानपूर्वक वागणूक देण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच नियोजनबद्ध कामगिरीच्या माध्यमातून सर्व निवडणुका जिंकू काँग्रेस पक्ष बळकट करण्याचा विश्वास व्यक्त केला. केंद्र आणि राज्य सरकारच्या जनविरोधी धोरणांविरोधात रस्त्यावर उतरून लढण्याची तयारी असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी शहाजी नगडे, डॉक्टर राजेश गुट्टे, सतीश देवकाते, सुधाकर कांबळे, महेश भोसीकर, मोहम्मद हमीउद्दीन, प्रफुल्ल बडवणे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
तर काही चिंता आहे का या सभेमध्ये काँग्रेसमधील काही लोक तिकडं पक्षप्रवेश करतील अशी काही?
नाही, अशोकराव चव्हाणांची कंधार येथे सभा आहे असं मी काल वर्तमानपत्रातून वाचलं आणि सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून पण ऐकलं, पाहिलं. आता सभेच्या बाबतीत चिंता करण्यासारखा असा कुठलाही विषय नाही. ज्यांना जायचं होतं ते गेले, त्यांना आम्ही शुभेच्छाही दिल्या. पण चोवीस तारखेच्या त्यांच्या कार्यक्रमामध्ये आणखी काही त्या विचारधारेचे असतील तर जाण्याचा त्यांचा प्रयत्न राहील, जातील. त्यांच्यापैकी आमच्या जे विचारधारेसोबत आहेत त्यांना रोखण्याचा आमचा निश्चितच प्रयत्न राहतील. आणि मला नाही वाटत असं की इथून फार मोठ्या प्रमाणात कंधार लोहा तालुक्यातून कार्यकर्ते जातील असं असं मला नाही वाटत. त्याच्यामुळं त्या सभेच्या बाबतीत चिंता किंवा सभेचं आव्हान अशा प्रकारचा कुठलाही विषय काँग्रेस पक्षासमोर नाही.
काँग्रेस पक्षाच्या फादर बॉडीची बांधणी करत असताना सोशल इंजिनिअरिंगचा काय फॉर्म्युला असेल आणि कशा पद्धतीने तुम्ही संघटन बांधणीवर भर देणार आहे?
सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीत मला पक्ष संघटनेच्या बाबतीत बांधताना एकच या ठिकाणी सांगायचे की कंधार आणि लोहा विधानसभा, आज लोहा तालुका अध्यक्षाची पण निवड होती, पण काही कारणास्तव त्यांचं उद्यावर ठेवण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी मला एक सांगायचे की लोहा विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत पक्ष बांधणी करत असताना आणि विशेष करून कंधार शहरा शहर आणि तालुक्यामध्ये पक्ष बांधणी करत असताना सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीत निश्चितच सर्व जाती धर्मांना, उपेक्षितांना, आजपर्यंत ज्यांना कधी पक्षामध्ये स्थान मिळालं नाही, ज्यांना न्याय मिळाला नाही, अशा प्रकारे सर्व कार्यकर्त्यांना पदं देऊन मग ते फादर बॉडी असेल, युवक काँग्रेस असेल, आणखी काही आमचे अल्पसंख्याक सेल असेल, अनुसूचित जाती विभाग सेल असेल, सर्वांना त्या ठिकाणी सर्वसमावेशक सर्वांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
राज्याचं राजकारण पाहता आज घडीला खूप उलथापालथ होत आहे आणि काँग्रेससोबत जे काँग्रेसच्या विचारधारेला, मूळ काँग्रेसला जे धरून आहे ते तुमचे सहकारी, तुमचे शिलेदार आहेत, त्याला एकनिष्ठ म्हणू आपण.
हो. हो. हो.
अशा लोकांचा आणि आपला समन्वय भविष्यात कसा असेल आणि नवीन येणाऱ्याची इन्कमिंग काँग्रेसमध्ये असेल तर त्यांना पदाच्या पदावर म्हणजे आपण कसं ऍडजस्ट करणार आणि काय पद्धतीने सामोरं जाणार आहे पुढे दोन्ही काळात?
इथून पुढे भविष्यामध्ये काम करत असताना कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये या ठिकाणचे माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, आमचे माजी कंधारचे नगराध्यक्ष अरविंदराव नळगे, एकनाथराव मोरे, त्याचबरोबर आपले लोह्याचे रंगनाथराव भुजबळ, बाकी इतर जे काय मंडळी आहे, आमचे वसंत पवार आहेत, त्याच्यानंतर लोहा शहरामधले बाबासाहेब बाबर आहेत, या सर्वांना सोबत घेऊन त्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि जी आमची तरुणाची टीम आहे, मग डॉक्टर गुट्टे साहेब असतील, हमीदभाई असतील, आमचे शहाजी नळगे असतील, सुधाकरराव आहेत, सतीश देवकते आहेत आणि आज आता या ठिकाणी प्रफुल्ल भाऊ आहेत आमचे ज्येष्ठ, सर्वांना या ठिकाणी सोबत घेऊन विश्वासात घेऊन आणि सर्वांचे जे काय करायचे, मला या ठिकाणी एकच सांगायचे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे काय काँग्रेस पक्षाचा काम करायचे ते सर्व इथून पुढे भविष्यामध्ये पारदर्शकपणे आणि सर्वांच्या संमतीने आणि सर्वांच्या विचाराने काम या ठिकाणी मला करायचं आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कुणाचा भेदभाव किंवा कुणाचा हे नाही. आणि मी पक्षाचा अध्यक्षाची माझी घोषणा झाल्याच्या नंतर मलासुद्धा बऱ्याच ठिकाणून फोन आले की साहेब आम्हाला तुमच्याकडे यायचं आहे आणि आमच्या पक्षामध्ये सुद्धा, काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग या कंधार लोहा तालुक्यातून होणार आहे. चोवीस तारखेचा यांचा मेळावा संपल्याच्या नंतर निश्चितच या महिन्याच्या शेवटच्या आहे किंवा पहिल्या आठवड्यामध्ये काँग्रेस पक्षाची एक व्यापक प्रमाणावर एक मोठी बैठक या ठिकाणी दोन्ही खासदाराच्या उपस्थितीमध्ये घेण्याचा आमचा सर्वांचा कार्यकर्त्यांचा विचार आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी आम्ही बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पक्षातसुद्धा इन्कमिंग, मग ते भाजपमधून असेल, राष्ट्रवादीतून असेल, शिवसेनेतून असेल, इतर पक्षातून सुद्धा अनेक कार्यकर्ते प- काँग्रेसमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. त्या सर्वांना सन्मानपूर्वक प्रवेश देऊन निश्चितच काम करण्याची संधी दिल्या जाईल.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे, राज्यातील आणि केंद्रातील जे सत्ताधारी आहेत काँग्रेसच्या धोरणाप्रमाणे विरोधी पक्ष म्हणून तुम्ही त्यांच्या धोरणावर टीका टिप्पणी करताय आणि ते धोरण कुठेतरी चुकीचे आहे आणि जनतेमध्ये सत्ताधाऱ्यांबद्दल एक विश्वास राहिला नाही असे काँग्रेस आणि तुमचं म्हणणं आहे तुमच्या पक्षाचं, तर तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील जनतेला ते काँग्रेसचा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी काय अजेंडा आहे आणि काय तुम्ही तालुक्यातील जनतेला आता आव्हानित करताय?
हं. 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 हो. हं. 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 बरोबर. हं. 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 तालुक्यातील जनतेला मला सर्वांना हेच आवाहन करायचे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला, काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये सर्व जनतेने साथ दिली, आशीर्वाद दिले आणि देशामध्ये राहुलजीच्या नेतृत्वाखाली जवळपास शंभरच्या वर खासदार या ठिकाणी निवडून आले. ठीक आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कमी जास्त झाला असेल, पण आजची परिस्थिती आपण केंद्र सरकारची, राज्य शासनाची पाहता सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, कुठल्याही शेतमालाचा भाव बघा, गेल्या सात वर्षाखालचे जे भाव होते आणि आजच्या भावामधली तफावत बघा, तेच भाव आहेत. आणि खत बियाण्याचे भाव बघा, कुठल्याही ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, मग ते तेल असेल.
नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आज आपण उपस्थित आहोत. माझ्या बाजूला या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे यापूर्वी कार्याध्यक्ष म्हणून, नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम केलेले, जिल्हा परिषदेच्या सभागृहामधला तगडा अनुभव असलेले, कंधार लोहा तालुक्याच्या काँग्रेसच्या राजकारणामध्ये सामाजिक प्रश्नावर, राजकीय प्रश्नावर आपल्या वैचारिक प्रगल्भतेतून आणि माजी आमदार ईश्वररावजी भोसीकर साहेब यांच्या प्रेरणेतून काम करत अनेक आंदोलने, अनेक प्रश्न मार्गी लावणारे एक आक्रमक नेते, काँग्रेस पक्षाचे एक धुरंधर नेते म्हणून ज्यांची ओळख आहे, ते माझ्या बाजूला संजयजी भोसीकर आहेत. त्यांची कंधार तालुक्याच्या तालुका अध्यक्षपदी या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांनी नुकतीच त्यांची नियुक्ती केलेली आहे. या नियुक्तीच्या निमित्तानं ते आज पत्रकाराशी बोलत असताना त्यांनी हा जिल्हा माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण ते सध्या आज भाजपवासी आहेत, भाजपचे राज्यसभेचे ते खासदार आहेत, त्यांचे ते त्यांच्या जिल्ह्यामध्ये ते आज या ठिकाणी काँग्रेसची परिस्थिती अतिशय पडझडीची असताना एक वैचारिक विश्वासू, एक निष्ठ शिलेदार म्हणून संजयजी भोसीकर साहेब यांच्या खांद्यावर तालुका अध्यक्ष पदाची या ठिकाणी काँग्रेस पक्षाने जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी पेलण्यासाठी त्यांच्या समवेत युवा नेते म्हणून या ठिकाणी शहाजीराजे नळगे, सुधाकर अण्णा कांबळे, डॉक्टर गुट्टे साहेब आणि हमीदभाई बडवले साहेब ही सर्व टीम सतत त्यांच्यासोबत कार्यरत असते. देवकते सर या सर्वांच्या विश्वासावर आज संजय भोसीकर सरांनी तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारून येणाऱ्या भविष्यामध्ये भाजपच्या राज्यातील केंद्रातील राजकारणावर, त्यांच्या कार्यपद्धतीवर काँग्रेसच्या वैचारिक पद्धतीने उत्तरे देण्यात येतील, वेळप्रसंगी रस्त्यावरचे आंदोलन करण्यात येतील असा या ठिकाणी मीडियाला बोलताना या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. त्यांच्या या निवडीमुळं दोन्ही तालुक्यामध्ये लोहा मतदारसंघ हा युतीच्या सरकारमध्ये आज अजित पवारांच्या गटाकडे, राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलेला आहे. या ठिकाणी माजी खासदार आणि या ठिकाणचे आमदार म्हणून प्रताप पाटील या ठिकाणी कार्यरत आहेत. बघूया येणाऱ्या काळामध्ये अशोकराव चव्हाण भाजप, प्रताप पाटील आमदार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये आज अशा अवस्थेमध्ये संजय भोसीकर या तालुक्याचं नेतृत्व करतायत. येणारा काळ हा नगरपालिकेचा, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा, पंचायत समितीच्या निवडणुकीचा आहे. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला पुन्हा कसं पुनर्जीवित करून गेलेला विश्वास मिळवण्यासाठी आणि काँग्रेस पक्षाचे हात बळकट करण्यासाठी संजय भोसीकर साहेब कशा पद्धतीने काम करतात हे मात्र या तालुक्यामध्ये चर्चेचा विषय ठरणार आहे.
Rajratna Gaikwad, star Maharashtra news, Nanded.